नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. एकंदरीत राज्यामध्ये 40 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. या 40 लाख शेतकऱ्यांना जवळपास 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी जवळपास 5.5 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या याद्या येणं बाकी आहे, काही शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत, परंतु काही शेतकऱ्यांचं KYC करणं बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांना VK number आलेला होता, परंतु ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली होती, KYC केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सध्या सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर एकंदरीत जे काही शासनाच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यापैकी जवळपास एकंदरीत 40 लाख शेतकऱ्यांना 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. परंतु त्याच्यापैकी फक्त 10% शेतकऱ्यांना म्हणजे 5.5 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वितरण सुरू झालेलं असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, एकंदरीत मराठवाड्यातले 6 जिल्हे ज्याच्यामध्ये अगोदर मंजूर झालेले परभणी आणि लातूर जिल्हा, परंतु त्याच्या व्यतिरिक्त नंतर 10 डिसेंबर 2024 रोजी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेले जिल्हे ज्याच्यामध्ये मराठवाड्यातले 6 जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये संभाजीनगर आहे, याचबरोबर बीड आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, याचबरोबर हिंगोली आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अद्यापर्यंत बहुतांश गाव या जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यातील बहुतांश गावातील शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर त्या त्या काही तालुक्यातील 10 ते 12, 13, 14, 20, 25 अशा गावांच्या याद्या आलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना VK नंबरसुद्धा देण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना VK number मिळाले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या KYCचे यादी आलेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC complete करून घ्यावी, कारण की KYC केल्याशिवाय अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप तुमच्या खात्यामध्ये होणार नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे KYC करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांचे ऑलरेडी KYC झालेली आहे अशा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सध्या सुरू झालेलं आहे. एकंदरीत 5.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 535 कोटी रुपयाचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. आणि एकंदरीत आता एका एकानं संपूर्ण ज्या ज्या शेतकऱ्यांच्या KYC होतील, KYC झाल्यानंतर 15 दिवस, 15 किंवा 20-25 दिवसामध्ये त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वितरण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर कृषी विभागाच्या माध्यमातून असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांची KYCची यादी आलेली आहे त्या यादीमध्ये VK number घेऊन शेतकऱ्यांनी KYC करावी असं आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कारण की KYC केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप होणार नाही. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे सर्व वाटप जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटासा अपडेट आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आपण जर पाहिलं तर सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातले भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की काही शेतकरी म्हणत आहेत की दादा आमच्या खात्यामध्ये अनुदान आलं नाही किंवा अद्यापर्यंत आलं नाही, परंतु शासनाच्या माध्यमातून संथ गतीनं काम सुरू आहे, त्याच्यामुळे याचं वाटप व्हायला उशीर लागत आहे. परंतु KYC केल्यावर 15 दिवसामध्ये ते अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा होत असते आणि सगळे पैसे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काय जर प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचं उत्तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.